सो गायस, आपण आलेलो आहोत चांदोली धरणाकडे आणि आपण चाललेलो आहोत परत चितूरच्या मार्गे. आपण पाहू शकता बाहेर.
चांदोली धरणाचे वैशिष्ट्य आहे की हे Maharashtra तील दुसऱ्या क्रमांकाचे मातीचे धरण आहे व याचे स्थान सांगली जिल्ह्यातील शिराळा तालुक्यात आहे, वारणा नदीवर. आपण निवळे फाटा इथे पोचलेलो आहोत. हे निवळे वसाहतीत जाणारे जुने मार्ग आहेत. इकडचे बरेच गावं आणि निवळे वसाहत हे फॉरेस्ट डिपार्टमेंटच्या अंडर गेलेले आहेत. हे फॉरेस्ट डिपार्टमेंट थ्रू तपासणी नाका आहे Udgiri गावात जाण्यासाठी. हा फाटा आहे. इकडचा लेफ्ट साईडचा रोड मलकापूरला जातो आणि राईट साईडचा रोड Kalamma Devi मंदिराकडे जाणारा मार्ग आहे. आपण आता या जंगलातनं जात आहोत. इथे बरेच प्राणी आहेत, साप, गौर, वाघ किंवा बरेच प्राणी आपल्याला इथे पाहायला भेटेल. काळम्मादेवीचं मंदिर हे फाट्यापासून 1 ते 1.5 किलोमीटरच्या अंतरावर आहे. आपल्या काळम्मादेवीचं जंगल हे अतिशय घनदाट असून या जंगलात गव्यांचे कळप दिसतात किंवा कधी कधी बिबट्यांचे, पावड्यांचे तसेही रस्त्यावर दिसतात. Udgiri हे Maharashtra तील कोल्हापूर जिल्ह्यातील शाहूवाडी तालुक्यात वसलेले एक निसर्गरम्य आणि धार्मिक स्थळ आहे. इथे घनदाट जंगलाची कुशीत वसलेले आई काळम्मा देवीचे मंदिर आहे, जे भक्तांसाठी श्रद्धेचे केंद्र मानले जाते.
आपण आता मंदिराच्या ठिकाणी पोहोचलेलो आहोत. हे हे काळा महादेवी आणि सरस्वती यांचं मंदिर आहे. इथे विठ्ठलाचे मंदिरही आहे.
माणसं कशी झाली आता तसा जीव बी झाला. ती दीपवक अशी उच आहे का नाही, त्यात गागर भरून पाणी वतायचं आणि दिवा एवढासा वात करायची आणि त्यात ठेवायची.
हा हा हा. हा. ते सगळ्या दीपक जी वरपर्यंत आहे तिथपर्यंत सगळं.
हा, वर शेवटला गागर पाणी वाटायचं आणि त्यात वात घालायची आणि पेटवायचं.
अच्छा. हम्म.
12 दिवस तो पाणी सपोज तो विसरत नव्हता. 12 दिवस त्या दीपवतीवर दिवा लागत.
हा.
आता झालंय माणसासारखं.
अच्छा.
सांगू संतोबाबाची गुर
हा.
ताटिवण्याच्या 11 बसायची ते दुपारी. एक गाई जाणार ते उदगीरच्या जंगलात गावता राहायची, दूध सोडायची, मागं यायची. तर संतू बाबा म्हणायचा त्याचं नाव जाण्या धनगर. ते संतू बाबा म्हणायचा, ते दूध पितोस, ह्या गाईला दूध कसं नाही, दुसऱ्या गायच नाही, ह्या गाईला दूध कसं. तर म्हणला दुपारची माझी संगत चला, तुम्हाला धावतो गाई कुठं जाते ती. मग गेलं तर दडू दडून गाईच्या मागं, तर तिथं असे देवाची मूर्ती निघालेली होती. तिनं गवतार सांडलं आणि दूध तिथं धारा सोडल्या त्या देवाच्या ह्याच्यावर दगडावर, सैम निघालेला. आणि माग आली. मग हे बी माग आलं. तर मग तेव्हा त्यासनी खरं वाटलं. मग काय काय करायचं म्हणली तर जंगलात कोण जायचं, जंगलात कोण जायचं म्हणून त्यांनी आणाय गेली. तर आणाय गेली तर काळू तर दगड काही निघाला नाही, त्याचा टपना निघाला. मग त्याच्यावर त्यांनी टोप पालता घातला आणि तिथं आपलं बारकसं जफार बांधलं त्या देवावर. मग ते देव तिथं उत्पन्नच झाला.
मग तिकडे तीन देवांची दगडांची हे आहे ना मूर्त्या, मग त्यातले दोनच आहेत ना आपल्या इथे, एकच एक दिसत नाही. ते कोणती देवी? सरस्वती ना उदगिरीत?
कुठे का म्हणून आहे तर त्या मूर्ती.
पण दोन अशी, एक जमिनीखाली अशीच आहे का?
हा जिमनीत ठेवलेले टॉप
म्हणजे का कारण त्याचं?
टॉप त्या मूर्ती सैम तिथं निघाले का नाही म्हणून त्याच्यावर टॉप ठेवलं, कोण नेल म्हणून.
हां, अच्छा. हां.
आणि मग हे दुसरं देवात आहे का नाही एवढं एवढं मोठं, ते घडवलं आपल्या संतूबाबाच्या बाबाने.
हम्म, हम्म. हां हां हां. बनवलेले ते हे आहेत
हा घडवलं तर देव.
देवाचे
आणि मग आपलं तिथंच हे बांधलं बारकसं खोपाट आणि मग देवळं बांधली.
मंदिर. हां.
तर ती पहिली देवळं केंबळ्याची होती, गवताची, गवात वर घालायचं.
ज्या हां हां. अच्छा.
आणि मग मागणं मागणं शहाणी झाली तर का नाही तेव्हा मग ती कौलं घातली आणि बारकी बारकी देवळं बांधली.
हां. अच्छा.
त्याच्यावर आत्ता उदगीरकरांनी पुन्हा देवळं चांगली बांधली.
आणि ते कोण सांभाळतं मंदिर?
ते योग गुरु पळल्याचा आणून ठेवला होता, निवळ्यातनं यायला लागत का नाही म्हणून पळल्याचा योग गुरु आणून ठेवला होता.
हां हां हां.
त्या एका गुरुवाचा अर्धा गाव झाला या.
अच्छा अच्छा. म्हणजे तिकडे आता गुरव सांभाळतात पूर्ण.
ते गुराव सांभाळतात. मग मी ती दिवशी हे सांगितो, ते नाही का गुराव माझ्या तोंडाकच बघित बसले.
हम्म. हां. अच्छा.
आणि.